नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला fansachya biyanchi bhaji कशी बनवायची अगदी साध्या सोप्या पद्धतीने त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याला थोड्याशा मी भाजून घेतलेल्या आहेत. न भाजताही तुम्ही बनवू शकता, पण मी थोड्याशा भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे वरवंट्याने थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यावरची जी साल आहे ती अगदी सहज निघते. सर्व बिया ठेचून घेतल्यानंतर अशा प्रकारे वरची साल मी बियावरची काढून घेतलेली आहे आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. याप्रमाणे सर्व बियांची साल काढून त्याचे अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि त्याच्या सर्व बिया होत्या त्याची सालही काढून अशा प्रकारे मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर या बियांना आता फोडणी देण्यासाठी इथं मी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे छान असं तडतडून घेतलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा हा सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. कांदा सोनेरी रंगावर परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळद ही छान अशी सोन परतून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या सोलून घेतलेल्या बिया होत्या तर त्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि त्याही परतून घेतलेल्या आहेत. आणि त्याला एक पाच मिनटं तेल सुटेपर्यंत छान अशा परतून घ्यायच्या आहेत.
खायला अतिशय चविष्ट अशा या बिया असतात आणि बनवायलाही तितक्या सोप्या आहेत. जास्त करून कोकणामध्ये ही भाजी केली जाते. तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ. लाल तिखट आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा याला छान असं परतून घेतलेलं आहे. हे सगळं एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथं मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण या बिया शिजायला भरपूर असं पाणी घालावं लागतं. आणि एक दहा मिनटं याला मध्यम आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता पाणी हे अर्धं म्हणजे निम्मं झालेलं आहे, पण थोड्याशा बिया अजून कच्च्या वाटत होत्या, त्याच्यामुळं मी पुन्हा त्या शिजवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही आणखीन पाणी आठवून घेऊ शकता, पण ही अशी भाजी खाण्यास खूप छान लागते आणि खूप मस्त अशा या बिया शिजलेल्या आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.